ऐकुनी वचन संतोषला कुंभकर्ण. अनेक वर्ष निद्रा दारुण कृपा करो न मज दिजे.
ओ कृपा करो मज दिजे. सरस्वती जिभेवर बसली महाराज. सरस्वती सरस्वती जिभेवर बसल्यानंतर कुणाची काय कड लावी नक्की सांगता येत नाही.
नाही.
कुणाची काय कड लावी आणि कुणाचं चांगलं करील नक्की सांगता येत नाही. देवाला चिंता पडली होती. ब्रह्मदेव सुद्धा गोंधळून गेलता, काय करावं आता. याला वर दिला की सरस्वतीचा अंत केल्याशिवाय राहत नाही, याची तपश्चर्या तर अंत करण्याची महाराज होय. म्हणून करता चिंता लागली. चिंता लागल्यावर मुलाबाळाला वडिलाची दया येते महाराज. ब्रह्मदेवाची मुलगी महाराज सरस्वती होय. घरातला कारभारी वडील चिंतेमध्ये बसला पडला तर सगळे लेकर बाळ येतात आणि त्या चिंतेचा पर्याय काढतात. बरोबर आहे ना? चिंता ब्रह्मदेवाला लागली होती. त्या ठिकाणी ती शारदा आली महाराज, सरस्वती आली. पप्पा म्हणली तुम्ही चिंतेमध्ये पडू नका, मी त्याच्या जिभेवर बसते, मी बरोबर करते. अशा प्रकारे ती जिभेवर बसलेली. ब्रह्मदेव म्हणतात वर माग. कुंभकर्णाला मागितला, हजार वर्ष मला निद्रा असावी. त्याला मागायचं होतं निद्रा पद, निर्जर पद.
इंद्र.
काय मागायचं होतं? निर्जर पद म्हणजे देवाचं पद, राजा इंद्राचं पद मागायचं होतं. निर्जर आणि निद्रा ह्या दोन्हीचा थोडा फरक आहे महाराज. निर्जर आणि निद्रा, बरोबर आहे. निर्जर म्हणायचं होतं ती निद्रा आलं. हजार वर्षे मला निद्रा असावी, तथास्तु म्हणले ब्रह्म, दिल्या गेलं तुला वर दिला गेला. अशा प्रकारे त्या ठिकाणी निद्रापद म्हणजे देवाचं पद पाहिजे होतं. तेवढ्यामध्ये त्याच्या जिभीला आलं सरस्वती बसल्यामुळं निद्रा पद द्या म्हणजे झोप द्या मला. होय, कायमची झोप. आणि कायमची झोप आहे महाराज. सहा महिने झोपतोय आणि एकच वेळेस उठतोय आणि खाऊन पिऊन आणखी झोपतोय महाराज. ब्रह्मदेवाची असणारे महाराज कृपा आहे होय. ब्रह्मदेवाची कृपा झाल्यावर काही एक होऊ शकत नाही. अशा प्रकारे ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी तथास्तु म्हणले, तुझ्या म्हणण्याप्रमाणे होऊन जाईल. अशा प्रकारे
भविष्य स्थिती वचने येणे भविष्य स्थिती वचने येणे चतुरानन बोलिला हसुनी म्हणे.
हो
सुरवर आनंदले तेने तपोधन संतोषले.
भविष्य स्थिती महाराज, भविष्याची स्थिती तशी होणार होती म्हणून घडणे आहे साचार बुद्धी सुचे तदनुसार.
तदनुसार.
जसं घडणार आहे का अशी माणसाला बुद्धी सुचती मागायची सुद्धा. पण देवाची अवकृपा कृपा हे प्रत्येकावर असते महाराज. सरस्वतीची अवकृपा झाली म्हणून घडणे आहे साचार बुद्धी सुचे तदनुसार. जशा पद्धतीनं घडणार आहे त्या पद्धतीनं सरस्वतीनं आणि गणपतीनं त्या ठिकाणी कुंभकर्णाला बुद्धी सुचवली, मला निद्रापद हवंय.
म्हणजे झोपीचंच पद पाहिजे महाराज, कायमस्वरूपीचं झोपीचं पद त्या ठिकाणी ब्रह्मदेवानं कुंभकर्णाला दिलेलं आहे. म्हणून ब्रह्मदेव हसू लागले महाराज. काय हसतात, काय म्हणतात ऐका. देव सुद्धा हसतात, काय म्हणतात ऐका.
राक्षस मुखातून सरस्वती गेली आपल्या आश्रमाप्रती.
हो,
पुढे देवासह प्रजापती गगनोदरी प्रवेशले.
काम झाल्यानंतर एक मिनिटही कुणी थांबत नाही महाराज. काम काय होतं, जिभेवर येऊन बसायचं, कुंभकर्ण बोला की निघून जायचं. कशा पद्धतीनं आपण इथं रामायणाला येतो, आरती संपली, प्रसाद घेतला की निघालो आपण आपल्या घरी. होय, वस्तुस्थिती ना, सरस्वतीचं काम संपलं की पप्पाला आज्ञा घेतली, पप्पाची आज्ञा घेतली सरस्वतीनं, त्या ठिकाणी निघून गेली. तेहतीस कोटी देवासहित त्या ठिकाणी ब्रह्मदेव आलेले होते. तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र स्वर्गाच्या ठिकाणी गेला आणि स्वतः ब्रह्मदेव सत्यलोकाच्या ठिकाणी निघून गेले. का? कार्य संपलं. कार्य संपल्यामुळं आपण आपल्या ठिकाणी गेलेले आहेत. अशा प्रकारे अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला सांगतात आणि नाथ महाराज आपल्याला सांगतायत अशा प्रकारे.
तदनंतरे कुंभकर्ण मना माझी करी विचारण, प्रसन्न झाला चतुरानन काय म्या आपण मागितले.
हो, काय आपण मागितले.
मागितले
त्याच्यानंतर कुंभकर्णाने मनामध्ये विचार केला, अरे ब्रह्मदेव सृष्टी करता ब्रह्मदेव माझ्यावर प्रसन्न झाला आणि प्रसन्न झाल्यानंतर मी काय मागितलं, अरे माझी माझ्या सुद्धा लक्षामध्ये नाही, कशी मला भूल पडली, कसा मागण्याचा विसर पडला, पश्चाताप करू लागला महाराज. एकदा टाइम निघून गेला की पुन्हा कितीही पश्चाताप करा महाराज, तो टाइम पुन्हा येत नाही.
नाही.
अरे ब्रह्मदेव प्रसन्न झालता, त्या टायमामध्ये योग्य ते प्रकारचा वर मी मागायला पाहिजे होता, मागितलं नाही, मला मागता आलं नाही, माझ्या बुद्धीनं काम.